Maharashtra प्रदेश योजना सनियंत्रण समितीच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांची बैठक राज्य काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यातील 3D डेडिनेशन हॉलमध्ये संपन्न झाली. 2014 साली Maharashtra येथे राष्ट्रवादी व काँग्रेस सत्तामध्ये असताना राज्य सरकारच्या विविध योजनेचा लाभ जनसामान्य लोकांना करून देण्याची जबाबदारी या समितीवर सोपविण्यात आली होती. मात्र त्यानंतर समितीचे कार्य थंडावले होते. आता पुन्हा या समितीला पुनर्जीवित करून तळागाळातील कार्यकर्त्यांना केंद्र सरकारच्या खोट्या प्रचाराला कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने उत्तर द्यावे याचे मार्गदर्शन विनायक देशमुख, सनियंत्रण समिती नाना पटोले, प्रदेश अध्यक्ष Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी आमदार यांनी केले आहे. नाना पटोले म्हणाले की महात्मा गांधीच्या विचारांची काँग्रेसच्या काळात जनसामान्य लोकांना मिळत असलेल्या सुविधा व योजनांच्या लाभापासून आज केंद्राची भारतीय जनता पार्टीची मोदी सरकार वंचित करत आहे. त्यामुळे एका प्रकारे गोरगरीब जनतेचे शोषण होत आहे. महागाई या भारतीय जनता पार्टीच्या काळात सर्वात जास्त वाढली असून त्याची झळ सर्वसामान्य गृहिणीला पोहोचत आहे. सरकारच्या विरोधी बोलणाऱ्या लोकांना देशद्रोही घोषित करण्याचे कार्य हे केंद्र सरकार करीत आहे. केंद्र सरकारच्या या तानाशाही वागणुकीच्या विरोधात काँग्रेसच्या सनियंत्रण समितीच्या सर्व सदस्याला आता लोकांच्या समोर जाऊन काँग्रेसची भूमिका मांडणे काळाची गरज बनली आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत कार्यकर्त्यांना आपली जबाबदारी पार पाडण्यास सज्ज होण्याची गरज आहे. यावेळी मंचावर विनायक देशमुख, अभय झाजेड, श्याम उमडकर, अतुल लोंढे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीला जवळपास 36 जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
सरकार और संगठन, इसमें दोनों में फर्क होता है. सरकार 5 साल चलेंगी, सरकार का कोई प्रॉब्लम नहीं. संगठन हर दल को अपना अपना बढ़ाने का अधिकार होता है और वो पार्टी प्रमुख करके मेरी जवाबदारी मैं पूरी कर रहा हूँ. प्रक्रिया शुरू हो गई हमारी और हम स्थानिक स्वराज्य संस्था का सब चुनाव हम खुद के बलबूते पर लड़ेंगे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.